प्राध्यापक योगेश अग्रवाल आणि त्यांची मुलगी पलक हे दोघेही भुयारातून थेट विहिरीत पडल्याचे चित्र समोर आल्याने लोकांनी धाव घेत मुलगी पलकला 15 मिनिटात बादलीतून बाहेर काढले. मात्र विहिरीला जाळी असल्याने ती तोडण्यासाठी आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी तब्बल 1.5 तास लागला. अग्रवाल यांना रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी बाहेर काढण्यात यश आले. प्राध्यापक योगेश अग्रवाल हे LRT महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. पती पत्नी व मुलीसह ते साई मंदिरात रात्री उशिरा दर्शनासाठी गेले होते. मात्र मंदिराचा ओटा आतून पोखरल्याने ते ज्या फरशीवर उभे होते त्या फरशीच्या खाली पोकळी निर्माण झाल्याने फरशीसह ते भुयारात कोसळले. ते भुयार थेट विहिरीत होते. दैवबलवत्तर की एरवी पाणी असलेली विहीर आज कोरडी होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी प्राध्यापक अग्रवाल यांना सुखरूप बाहेर काढले. मात्र अग्रवाल यांचा पाय मोडला. खदान पोलिसांना घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांना यायला 20 मिनिट लागले, तर फायर ब्रिगेडला यायला अर्धा तास लागला. नागरिकांनी यावेळी रोष व्यक्त केला.
नाही जात, नाही जात.
या ठिकाणी प्राध्यापक अग्रवाल म्हणून आहे, सिनियर लेक्चरर आहेत ते. दर्शनासाठी आले होते साई मंदिरात आपल्या. या ठिकाणी जो गड्डा दिसतोय तुम्हाला टाईल्स समोर, त्या ठिकाणी ते उभे होते. त्यांच्या मुलीसोबत ते आतमध्ये गेले. ती जमीन आतून खचलेली आहे. तिथं एक विहीर आहे, त्या विहिरीच्या आतली मातीसुद्धा खचलेली आहे सगळी. प्राध्यापक आतमध्ये गेले. आता त्यांच्या मुलीला काढलं आहे आपण, ते विहिरीमध्ये बसलेले आहेत. त्यांच्या एका पायाला थोडा लागला आहे मार. आपण आता फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं आहे. फायर ब्रिगेडवाले आता त्यांना काढण्यासाठी प्रयत्न करून राहिले.
काय नाव त्यांचं? मुलीचं नाव काय?
मुलीचं नाव माहिती नाही मला, पण प्राध्यापक अग्रवाल म्हणून आहेत ते.
योगेश अग्रवाल.
योगेश अग्रवाल, प्राध्यापक योगेश अग्रवाल, सिनियर लेक्चरर आहेत ते RDG college.
मुलगी सुखरूप आहे?
मुलगी सुखरूप आहे, तिला काढलं आहे बाहेर.